काँग्रेसनं आम्हाला 7 जागाची यादी द्यावी आणि त्या 7 जागावरती वंचित बहुजन आघाडी आहे ती बिनशर्त काँग्रेसला पाठिंबा देईल अशा आशयाचं पत्र ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पाठवलं होतं. लोकसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात मित्रांनो, आणि अजूनही महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा समावेश झालेला दिसत नाही. वंचित आणि महाविकास आघाडीसोबत येणार आहे का या संदर्भात अजून कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही. राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात अजूनही वंचित सोबत त्यांचं बोलणं झालेलं नाही, त्यामुळं ही आघाडी होईल की नाही याचे उत्तर अजून तरी कुणाकडे नाही. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला आपण दोघांनी सोबत बसून युती संदर्भात आणि आघाडी संदर्भात चर्चा करू असा प्रस्ताव दिला होता. पण मंडळी, आजच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे दोन पक्ष जर समजा एकत्र आलेच तर महाराष्ट्रात काँग्रेस किती जागा जिंकू शकतं आणि वंचितची साथ मिळाली तर काँग्रेसचे 10 खासदार निवडून येऊ शकतात का आणि त्या कुठल्या जागा असतील, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. आपला विषय कसा असतो, अगदी बेधडक असतो. अर्थात तुम्ही जे पाहताय ते बेधडक Talks. आता बघूयात, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाहावं लागेल की राजकारण अनेकदा असा अंदाज वर्तवले जातात की अंदाज लावले जातात, हा पडणार तो जिंकणार, अशा प्रकारचे आम्ही लोक व्हिडिओ बनवतो आणि ते व्हिडिओ तुम्ही पाहता. आणि पण बऱ्याचदा बेरजेचं जे राजकारण आहे ज्याला समजतं त्याला काही गोष्टी स्पष्ट होत असतात. आता 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला ज्या ज्या पक्षांनी ज्या ज्या लोकांनी हलक्यात घेतलं होतं त्यांना फार मोठा फटका हा महाराष्ट्रात बसलेला आपल्याला पाहायला मिळाला. केवळ जे जवळपास 17 अशा जागा होत्या ज्या आघाडीच्या पडल्या आणि त्याला जबाबदार ही वंचित बहुजन आघाडीला ठरवण्यात आलं होतं. आणि या सगळ्या स्थितीमुळे यावेळेस मात्र वंचित बहुजन आघाडीनं सामंजस्याची भूमिका घेतली आणि भारतीय जनता पक्षाला जर आपल्याला हरवायचा असेल तर आम्ही महाविकास आघाडीसोबत येऊ असं त्यांनी जो प्रस्ताव आहे तो पाठवला होता. पण आजच्या घडीला काँग्रेस आणि वंचित जर एकत्र आली तर अशा कोणत्या जागा आहेत त्या निवडून येऊ शकतात आणि त्या कुठल्या असतील यावरती आपण थोडंसं नजर टाकूयात. आता त्यातली पहिली जी जागा आहे मंडळी तर ती आहे ती अकोल्याच्या अगदी बाजूला असलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघातली. आता या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या जिथून नवनीत राणा खासदार आहेत आणि या ठिकाणी आता याच मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार देखील असणार आहे. त्यामुळं जर त्या ठिकाणी महायुतीचा जर समजा उमेदवार हरवायचा असेल तर तिथे काँग्रेसला वंचितची साथ अतिशय महत्त्वाची आहे. आता वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला तिथं जर पाठिंबा दिला तर आरामात तिथे अमरावतीमध्ये काँग्रेसचा उमेदवार हा निवडून येऊ शकतो आणि खासदार होऊ शकतो. याशिवाय दुसरी महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे सोलापूरची. आता सोलापूर लोकसभेमध्ये सुद्धा मागच्या वेळेला जे आहे ते Prakash Ambedkar तिथून उभा राहिले होते आणि चांगले मताधिक्य या लोकसभा मतदारसंघातून त्यांना मिळालं होतं. यावेळी मात्र प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीच्या उमेदवार तिथं उभा आहेत आणि त्या ठिकाणी जर समजा आंबेडकरांची त्यांना साथ मिळाली तर एकल हाती जो विजय आहे त्यांना तो पटकावता येतो, मिळवता येतो. पण आता ही तिसरी जी महत्त्वाची जागा आहे ती बघा, ती कोल्हापूरची. आता ही जी कोल्हापूरची जागा जी आहे ते शाहू महाराजांना तिथं उमेदवारी देऊन एक महाविकास आघाडीने जो डाव साधलेला आहे. पण असं असताना देखील कोल्हापूरचा जर विजय एक हाती घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी देखील वंचितचा फॅक्टर आपल्या लक्षात घ्यावा लागतो आणि त्या ठिकाणी जर वंचितची साथ मिळाली तर कोल्हापूरमध्ये देखील जे छत्रपती शाहू महाराज आहेत त्यांचा विजय होऊ शकतो. आता या सगळ्या गोष्टी जर बघत असताना आता जी चौथा जो मतदारसंघ आहे, आता या चौथ्या मतदारसंघामध्ये जो म्हणजे भंडारा आणि गोंदिया. आता भंडारा आणि गोंदियामध्ये देखील सुद्धा वंचितला मानणारा आणि आंबेडकरांनी जमा केलेला मोठा मतदार वर्ग आहे तो तिथे त्यांना फायद्याला म्हणजे काँग्रेसला फायदा होऊ शकतो याचा, आणि तिथं त्या ठिकाणी देखील काँग्रेसचा उमेदवार हा निवडून येऊ शकतो. आता पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. आता चंद्रपूरमधून देखील विजय वडेट्टीवार किंवा धानोरकर हे जरी फिक्स नसले तरी चंद्रपूरमध्ये सुद्धा वंचितचा चांगला होल्ड आहे, त्यामुळे ती जागा देखील जिंकून येण्यासाठी मदत मिळू शकते. आता सहावा हा आहे नांदेड. आता नांदेड हा मराठवाड्यातला नांदेड मतदारसंघ आहे, हे वंचितचा तिथंही बोलबाला आहे, जिथे गेल्या वेळी वंचितच्या उमेदवारांनी मतं मिळवली होती. आता सातवा जो लोकसभा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीनं जर मदत केली तो म्हणजे पुणे. आता पुणे ठिकाणी काय झालं होतं की मागच्या वेळी जे Prakash आंबेडकरांनी खूप सभा बैठका घेतल्या होत्या, त्यामुळे त्या ठिकाणी देखील वंचित बहुजन आघाडीला खूप मोठा चांगला रिस्पॉन्स आहे, त्यामुळं काँग्रेसला त्या ठिकाणी देखील त्याचा फायदा होऊ शकतो. आता मंडळी आठवा लोकसभा मतदारसंघ आहे तो नंदुरबार, जिथून काँग्रेसने उमेदवार जाहीर केला आहे, तिथे सुद्धा वंचितचा फॅक्टर लक्षात घेतला तर फायदा हा काँग्रेसला होऊ शकतो. आता नववा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे, हे देखील काँग्रेसला जागा सुटण्याची शक्यता आहे, पण या ठिकाणी सुद्धा वंचितचा होल्ड आहे. आता या दहावा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम, इथे सुद्धा वंचितचा होल्ड कायम पाहायला मिळतो. याशिवाय या जागेवरून सध्या वाद जरी सुरू असला तरी या लोकसभेमध्ये जर काँग्रेसला या ठिकाणी जर समजा वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला तर त्या ठिकाणी तिथं खासदार निवडून येऊ शकतो. आता या ठिकाणी देखील जवळपास 2 ते 2.5 लाखाच्या किमान मतदार जो आहे तो वंचित बहुजन आघाडीचा आहे. आणि सांगलीची जागा जी जागा आहे ती जर समजा सुद्धा या ठिकाणी मोठा फायदा होऊ शकतो, जिथे वंचित बहुजन आघाडीच्या मदतीने खासदार निवडून येऊ शकतो. मंडळी हे जे 10 ते 12 जागा आहेत अशा जी की वंचित बहुजन आघाडीची जर मदत मिळाली तर याचा निश्चितच फायदा हा काँग्रेसला होऊ शकतो. आता काँग्रेस आणि वंचितची युती होते का?
आणि ती झालीच तर या दोन्ही पक्षांना म्हणजेच वंचित बहुजन आघाडीला आणि काँग्रेसला याचा काय फायदा होऊ शकतो आणि महाविकास आघाडीला याचा काय फायदा होऊ शकतो, यावर तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ, हा मुद्दा आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि बेधडक Talks या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बेधडक Talks. आपला विषय कसा अगदी बेधडक असतो.